हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. त्रेपन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्यात दुसऱ्या ओळीपासून वाचते आहे. जे भक्तिविहीन आहेत आणि जे नास्तिक आहेत त्यांना हे रहस्य उमगणे अत्यंत कठीण आहे. तर कोणतं रहस्य आहे, कशाबद्दल चर्चा आहे, त्यामुळे पहिली ओळ वाचूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. सर्वप्रथम श्रीकृष्ण वसुदेव देवकी समोर चतुर्भुज रूपात प्रकट झाले आणि नंतर त्यांनी म्हणजे भगवंतांनी स्वतःचं रूपांतर द्विभुज रूपामध्ये केलं. जे भक्तिविहीन आहेत आणि जे नास्तिक आहेत त्यांना हे रहस्य उमगणं अत्यंत कठीण आहे. तर कशी लोक आहेत ही? भक्तिविहीन आहेत, म्हणजेच भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा न करणारी आहेत. आणि नास्तिक, नास्तिक या शब्दाची व्याख्या आहे, ते म्हणतात न अस्ति भगवान. ते काय म्हणतात? भगवान नाहीयेत. तर अशा लोकांचा भगवंतांवर विश्वास नसतो, म्हणजे भगवान श्रीकृष्णांवर विश्वास नसतो आणि भगवंतांच्या अस्तित्वावर पण विश्वास नसतो, भगवंतांच्या वचनांवर पण विश्वास नसतो. असे लोक आहेत, ते नास्तिक आहेत. तर इथे श्रील प्रभुपाद म्हणतात की जे भक्तिविहीन आहेत आणि जे नास्तिक आहेत त्यांना हे भगवंतांचं रहस्य आहे ते उमगणं, समजणं अत्यंत कठीण आहे. का बरं कठीण आहे? कारण त्या लोकांची वैदिक शास्त्रावर श्रद्धाच नाहीये. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून त्यातील वैष्णवांकडून त्यांनी कधी काही श्रवणच केलं नाहीये, कारण त्यांवरही त्यांची श्रद्धा नसते, विश्वास नसतो. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना पुढे म्हणतात की भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे चतुर्भुज रूपातून चटकन द्विभुज रूपात येतात, कसे ते प्रथम वसुदेवाच्या हृदयात प्रकटले, नंतर तिथून देवकीच्या हृदयात प्रकटले आणि नंतर देवकीच्या गर्भात भगवान श्रीकृष्ण प्रकटले. हे सगळं आपण आपल्या बुद्धीने समजू शकत नाही. पण आता आपण सगळे भक्ती करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर आपण हे सगळं आध्यात्मिक ज्ञान आहे, वैदिक शास्त्राचं ज्ञान आहे, ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या मार्गदर्शनातून घेत आहोत. आपण या अधिकृत गुरु शिष्य परंपरेचा आश्रय घेतला आहे आणि त्यामुळे त्या परंपरेतील भक्तांकडून आपण श्रीमद भागवतम आणि भगवद्गीता हे ग्रंथ आहेत त्यांचं नियमितपणे श्रवण करतो आहोत, ऐकत आहोत, अध्ययन करतोय, स्वतः पण अभ्यास करत आहोत. तर असं हे जे वैदिक शास्त्र आहे, हे यातलं जे वैदिक ज्ञान आहे ते भगवान श्रीकृष्णांकडून आलेलं आहे. तर हे ज्ञान जसंच्या तसं आपल्याला या अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून प्राप्त होत असतं. तर हे जे ज्ञान आहे ते जसंच्या तसं स्वीकारणं याला म्हटलं जातं शास्त्र श्रद्धा. तर वैदिक शास्त्र आहे ते आपण आपल्या बुद्धीने, मनाने, मानसिक तर्क वितर्क करून जाणू शकत नाही, समजू शकत नाही. हे वैदिक शास्त्र शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनाची आवश्यकता असते. आणि जेव्हा व्यक्ती असं हे अधिकृत गुरु परंपरेतून सगळं वैदिक शास्त्र शिकतो आणि मग भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो, तेव्हाच तो भगवंत कशा प्रकारे या सगळ्या लीला करता आहेत याविषयी हळूहळू जाणू शकतो. पण जे भक्तिविहीन आहेत, ज्यांना भगवंतामध्ये काही आस्था नाहीये, जे नास्तिक आहेत, जे भगवंतांना नाकारता आहेत, भगवंतांच्या वेदवाणीला नाकारता आहेत, भगवंतांवर श्रद्धा नाही, भक्तांवर श्रद्धा नाही, अशा व्यक्तींना हे जे भक्तीतलं रहस्य आहे, भगवंतांच्या विविध लीला आहेत, भगवंतांचं अवतरित होणं आहे, हे सगळं त्यांना काही समजू शकत नाही. आता आपण पुढे वाचूया. ज्या विद्वानांनी केवळ विद्यार्जन करण्याकरिता किंवा व्याकरणात्मक दृष्ट्या वेद अध्ययन केले आहे ते श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. तर जे पहिल्या ओळीत भगवंतांनी सांगितलं आहे ना की न अहम वेद्य, तर न अहम वेद्यै, तर म्हणजे काय, वेद अध्ययनाने मला जाणणं शक्य नाही. हाच मुद्दा श्रील प्रभुपाद समजवत आहेत की हे जे अनेक सारे विद्वान लोक आहेत ते वैदिक शास्त्राचा अभ्यास करतायत, हम्म विद्येचं अर्जन करण्यासाठी, नावलौकिक मिळवण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी किंवा व्याकरणात्मक दृष्ट्या ते वेद वेद अध्ययन करता आहेत. मात्र त्यांना भगवान श्रीकृष्णांशी काही देणं घेणं नाहीये. तर अशी लोक आहेत ते श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. तर एक भक्त त्यांचा अनुभव सांगत असताना म्हणाले की ते भरतपूर आहे तिथे प्रचार कर-, करायला गेले होते. तर तिथे त्यांना एक खूप हुशार बुद्धिमान असे प्राध्यापक भेटले, प्रोफेसर भेटले. तर ते प्रोफेसर आहेत त्यांनी श्रील प्रभुपादांनी लिहिलेले हे ग्रंथ बघितले आणि ते या भक्ताला म्हटले की आतापर्यंत मी अनेक सारे हे उपनिषद वगैरे ग्रंथ वैदिक साहित्य वाचली आहेत, मात्र गेल्या वेळी तुम्ही आला होतात आणि मला हे श्री ईशोपनिषद ग्रंथ श्रील प्रभुपादांनी लिहिला आहे तो तुम्ही देऊन गेलात आणि मी त्याचा अभ्यास केला आणि त्या श्रील प्रभुपादांनी लिहिलेल्या ग्रंथाचं वाचन केल्यावर मला समजलं की श्रीकृष्ण भगवान आहेत. आतापर्यंत किती वेळा हे वैदिक शास्त्राचे ही सगळे उपनिषद आहेत ही मी कित्येकदा वाचली होती, पण एखाद्या भक्ताकडून मार्गदर्शन न घेतल्यामुळे मला कधीच त्यामधलं भगवंतांचं अस्तित्व समजलं नव्हतं, जाणवलं नव्हतं. पण श्रील प्रभुपादांसारख्या महान भक्तांनी या वैदिक शास्त्रावर श्री ईशोपनिषदवर सुरेखरित्या तात्पर्य लिहिलं आहे. वैष्णव आचार्य जे पूर्वी होऊन गेलेत त्यांनी त्याविषयी जी काही टीका टिप्पणी तात्पर्य संस्कृतमध्ये दिलं आहे त्या विषयावर श्रील प्रभुपादांनी अभ्यास केला आणि गुरु शिष्य परंपरेतून जे काही शिकले आहेत त्यानुसार त्यांनी या श्री ईशोपनिषद या ग्रंथावर तात्पर्य लिहिलं. आणि ते ग्रंथ तो ग्रंथ वाचून हे जे प्रोफेसर आहेत ते म्हणतायत की तेव्हा मला कळलं की श्रीकृष्ण हे भगवान आहेत, आतापर्यंत मला हे माहितीच नव्हतं. तर असे हे जे प्रोफेसर भक्त आहे, प्रोफेसर आहेत ते मग भक्त बनले आणि त्यांनी श्रील प्रभुपादांना खूप सारे धन्यवाद दिले. तर त्यामुळे हे जे वेद अध्ययन आहे ते कोणत्या कारणासाठी केलं जातं हे सुद्धा महत्वाचं आहे. तर बरेचदा काय असतं आपण बघतो अनेक सारे लोक आहेत ज्यांनी वैदिक शास्त्रातल्या काही विषयांवर अगदी पीएच डी केली असते, म्हणजे काय डॉक्टरेट मिळवलेली असते. पण याचा असा अर्थ नाहीये की आता ते सगळे भक्त बनले, असं नाहीयेत. या मुद्द्यावर आपण उद्या सुद्धा थोडी चर्चा करणार आहोत. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.